गोष्टीचं नाव आहे पिनॅचिओ. फार फार वर्षांपूर्वीची कथा आहे. इटलीच्या पश्चिम किनाऱ्यावरती अँजिओ या गावामध्ये घडलेली. त्यावेळेला अँजिओ एक अगदी छोटंसं टुमदार खेडं होतं बरं का. याच गावामध्ये राहायचा जीपीटीओ. जीपीटीओ एक कुशल सुतार होता. तो शेती वगैरे पण करायचा, पण गरीब असल्यामुळं कधी कुणाला मदत लागली तर खुर्ची बनवून दे, टेबल बनवून दे अशी मदतही तो करायचा आणि त्याच्यातून त्याला चार पैसेही मिळायचे. जीपीटीओला एकही मित्र नव्हता. अगदी एकलकोंडा होता तो. त्याचं घर होतं समुद्रकिनाऱ्यावरती, त्यामुळं कधीही टाइमपास करायचा असेल, वेळ घालवायचा असेल तर तो समुद्रकिनाऱ्यावरती तासन तास बसून राहायचा. एके दिवशी त्याला खूपच कंटाळा आला. काय हे, आपल्याजवळ कुणीच नाहीये, मित्र नाही, मैत्रीण नाही, अगदी एकटे असतो आपण. आपण बाहुली बनवायची का एखादी, असा विचार जीपीटीओच्या मनामध्ये आला आणि लागला की पठ्ठ्या लगेचच कामाला. मग आता आपण जी काही लाकडी मैत्रीण बनवू तिचं नाव काय बरं ठेवायचं? रशियन नाव ठेवू का एखादं? ॲन ठेवू का मग मोनिका ठेवू? नाही नाही नाही, आपण आपल्या बाहुलीचं नाव ठेवूया पिनॅचिओ. पिनॅचिओ म्हणजे काय? भाग्यवान. नाव तर ठरलं. मग जीपीटीओला पिनॅचिओच्या आगमनाचा जसा काही ध्यासच लागला. दुसऱ्या दिवशी जीपीटीओ उठला, हातामध्ये हत्यारं घेतली आणि समुद्रकिनाऱ्यावरती निळ्याभोर आकाशाच्या खाली उघड्यावरती बसून लाकडावरती रंधा फिरवत तो कामाला लागला. लाकूड अगदी मनासारखं छान गुळगुळीत करून घेतलं. समुद्रकिनाऱ्यावरून जाणारे वाटसरू जीपीटीओकडं कुतूहलाने बघायचे आणि विचारायचे, अरे जीपीटीओ, आज काय हे काय विशेष घडवतोयस? जीपीटीओ एकलकोंडाच होता, त्यामुळे तो काहीही उत्तर द्यायचा नाही. पण लोकांना जाणवलं होतं जीपीटीओ टेबल खुर्चीपेक्षा काहीतरी वेगळं बनवतोय हे नक्की. लाकूड मनासारखं गुळगुळीत झालं. जीपीटीओनं दोन्ही पटाशी हाताशी घेतल्या आणि तो त्या लाकडामधून बाहुली कोरायला लागला. सगळ्यात पहिल्यांदा त्यानं बाहुलीचं मस्तक बनवून घेतलं. त्याच्यावरती सुंदरसे केस कोरले आणि काय आश्चर्य, ती बाहुली जशी काही जिवंतच असेल असं त्याला वाटायला लागलं. त्यांनी मनातल्या मनात विचार पण केला, इतकी सुंदर बाहुली आपण बनवतोय, ही जिवंत झाली तर काय मजा येईल. आणि काय सांगायचं, हा विचार त्याच्या मनात येता क्षणी समुद्रावरून येणाऱ्या वाऱ्यावरून केस भुरूभुरू उडायला लागले की बाहुलीचे. कारण तिथं जवळच होती एक परी. त्या परीला सुद्धा या लाकडी बाहुलीबद्दल जरा प्रेम वाटायला लागलं होतं आणि तिने दिलेल्या आशीर्वादामुळं म्हणा ती बाहुली जिवंत झाली. जीपीटीओ आश्चर्यचकितच झाला. आपल्या हातामध्ये काहीतरी अद्भुत जादू आलीये असं त्याला वाटायला लागलं. मग त्यानं डोळे कोरले. ते डोळे कोरले मात्र एखाद्या खटाळ बाहुली, ती खटाळ बाहुली एखाद्या छानशा छोट्या मुलासारखं त्याच्याकडं रोखून बघू लागली. जीपीटीओ ओरडला, ए, मी घडवतोय ना तुला, मी बाबा आहे तुझा, माझ्याकडं काय बघतेस ग अशी मारक्या म्हशीसारखी, काही जरा विनम्रता वगैरे हवी की नाही? पण त्या डोळ्यांमध्ये काहीही वेगळे भाव उमटले नाहीत. ते तसेच असे बघत राहिले त्याच्याकडे एकदम नजर रोखून. मग जीपीटीओनं तिचं नाक कोरलं आणि काय आश्चर्य, ते नाक इतकं वाढत गेलं, इतकं वाढत गेलं की ते थांबवायचं कसं हेच जीपीटीओला कळेना. त्यानं मग काही पद्धतीने ते आखूड करायचा थोडासा प्रयत्न केला. पण जितक्या वेळेला तो तसा प्रयत्न करायचा तितक्या वेळेला आपलं बाहुलीचं नाक वाढतच राहायचं. शेवटी जीपीटीओ मनात म्हणाला, जाऊ दे, मरू दे, वाढू दे ते नाक किती वाढायचंय तेवढं. मग त्यानं नाकाच्या खाली ओठांना छेद देण्यासाठी सुरुवात केली. मग मात्र ते नाक लांब व्हायचं थांबलं आणि नाकामधून चक्क सजीव माणसासारखा श्वासोश्वास सुरू झाला. असं करता करता बाहुलीचा पूर्ण चेहरा मस्त कोरला गेला आणि जसं तो चेहरा सुंदर कोरला गेला तसं ती बाहुली आपली मान डोलावून छान हसायला लागली. ते बघून जीपीटीओ वैतागलाच. काय बेअक्कल आहे, का हसतीये सगळं तू? कारण जीपीटीओला सवयच नव्हती की कुणीतरी हसेल बोलेल असं काही त्याला माहितीच नव्हतं. तो खूप एकलकोंडा होता ना. मग त्याचं ते ओरडणं, जितक्या वेळेला जीपीटीओ ओरडायचा तितक्याच वेळेला ती बाहुली अजून अजून त्याला वेडावून दाखवायची. मग जीपीटीओनं ठरवलं, हिच्याकडे आता लक्षच द्यायचं नाही. असं करत करत त्यानं तिचं बाकीचं धडसुद्धा कोरून घेतलं आणि ते सगळं जी काय ती बाहुली तयार झाली होती की नाही, ती बघून त्याला इतका आनंद झाला की त्या खुशीमध्येच त्यानं मानेला एक झटका दिला.
आणि काय सांगायचं, पिनॅचिओनी तेवढ्यातच आपल्या एका हातानं जीपीटीओच्या केसांचा उडणारा टोप म्हणजे वीग हातामध्ये पकडून धरला आणि तिच्या हातामध्ये आला जीपीटीओचा वीग. यावरती जी काही खदाखदा हसत सुटली ती बाहुली, हे बघून मात्र जीपीटीओला प्रचंड राग आला. तो म्हणाला, ए फाजीलपुणा पुरे झाला बरं का तुझा, दे बरा तो वीग इकडे. पण पिनॅचिओ कसली ऐकतीये. आता अजून तिचा एक पाय कोरायचा राहिलाच होता बरं का. त्याच्या आधीच हिची धावाधाव सुरू झाली. आता मात्र तो खूप जास्त वैतागला. तो म्हणाला, अगं काय, अजून पूर्णसुद्धा झालेली नाहीये ही बाहुली, तर हिचे हे प्रताप पूर्ण झाल्यानंतर काय काय करेल ही. असं सगळं सुरू असतानाच अचानक त्याच्या लक्षात आलं की बाहुलीचा पाय आता पूर्ण होत आलेला आहे. बाहुलीचा पाय पूर्ण झाला आणि काय सांगायचं, पिनॅचिओ जवळपास जोरात 90च्या स्पीडने धावत सुटली. पळत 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 गावातल्या रस्त्यांवरती आली आणि रस्त्यातून इकडं तिकडं पळायला लागली. आता एक बाहुली, ती पण जिवंत असल्यासारखी रस्त्याने हसत खिदळत जोराजोराने ओरडत ओरडत अशी पळतीये म्हटल्यावर गावातले सगळे लोक रस्त्यावरती येऊन ही गंमत बघायला लागली. 8-9 इंचाची वगैरे असेल ती बाहुली. काय मज्जा आली असेल त्या लोकांना बघा तुम्ही. पोलिसांनाही काही कळेना, एकाएकी गावामध्ये एवढी गडबड कशाने बरं उडली असेल आणि का बरं लोक अशी वेड्यासारखी कुठेतरी एका छोट्या बाहुलीच्या मागं पळत असतील. पोलिसांनी मग एका माणसाला थांबवलं आणि विचारलं, अरे ए, का का पळताय असं तुम्ही वेड्यासारखे, कोण कुठली बाहुली आहे ती? पोलिसाचा प्रश्न ऐकून तो माणूस चक्रावला आणि त्यानं त्या धावणाऱ्या बाहुलीकडं, पिनॅचिओकडं हात दाखवून सांगितलं, अहो ती बाहुली जिवंत आहे. आता मात्र पोलिसाला काहीच कळेना, जिवंत बाहुली हा काय प्रकार आहे, असं तर कधीच कोणी ऐकलेलं नाहीये. सगळं गाव पिनॅचिओच्या मागं मागं पळायला लागलं. लोकांच्या या झुंडीमध्ये जीपीटीओ पण होता. पळून पळून त्याला तर आता चांगलीच धाप लागली होती. शेवटी एका पोलिसाला यश आलं आणि त्यानं त्या पिनॅचिओला जवळजवळ झडप घालून पकडलं. खरं म्हणजे पिनॅचिओ सुटलीच होती, पण तिच्या त्या अवाजवी नाकामुळं थोडासा घोटाळा केला होता आणि हे नाकच पोलिसाच्या हातात आलं होतं. आता मध्ये तो पोलीस, त्याच्या हातावरती बाहुली, बाजूला लोकांचं कडं आणि एकच गोंधळ माजलेला. पोलिसानं पिनॅचिओला आकाशामध्ये उचलून हात वर करून विचारलं, एक कोणाची ही फाजील कार्टी रे?
जीपीटीओ चटकन पुढं आला. त्याचाही संताप अनावरच झालेला होता. चांगलीच अद्दल घडवली पाहिजे हिला असं म्हणून पिनॅचिओचा कान पकडण्यासाठी त्यानं हात पुढं केला. पण अरे, जीपीटीओच्या हातामध्ये काहीच आलं नाही, कारण या सगळ्या गडबडीमध्ये तिला कानच कोरले गेलेले नव्हते आणि तिला दुसरे लोक काय बोलतायत ना हे ऐकताच येत नव्हतं, म्हणून ती अशी वेड्यासारखी पळत सुटलेली होती. आता ही बिन कानाची पण तरी जिवंत बाहुली, हिचं होणार कसं आता? लोकांनाच काळजी वाटायला लागली. त्यात सगळ्यांनाच माहिती होतं जीपीटीओ महारागीट माणूस आहे. लोक एकमेकामध्ये कुजबुजायला लागली, बिचारी पिनॅचिओचं कसं होईल आता? हा जीपीटीओ ना महारागीट आणि एकलकोंडा माणूस आहे, चांगला बदडून काढेल बघा आता पिनॅचिओला. पण दुसरी माणसं म्हणायला लागली, काही नाही हो, ती बाहुली चांगलीच वस्ताद दिसतीये. एकमेकांची अशी चर्चा सुरू असतानाच जीपीटीओ पुढं आला आणि त्यानं पोलिसांच्या हातामधून ती बाहुली म्हणजे पिनॅचिओ हिसकावून घेतली आणि आता तो तिला जमिनीवरती आदळणार इतक्यात एक पोलीस पुढं आला आणि त्याला थांबवत म्हणाला, ओ महाशय, काय करताय तुम्ही? जीपीटीओ म्हणाला, काय म्हणजे? मी वाटेल ते करीन तिचं, मी बाप आहे तिचा. यावर मात्र पोलिसांनी त्याला चांगलाच दम भरला. बाप असा किंवा कुणीही असा, तुम्ही लाकडी बाहुली बनवली असेलही, पण आता ही जी पिनॅचिओ आहे ना, ही जिवंत व्यक्ती आहे आणि एक स्वतंत्र व्यक्तीसुद्धा. त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीने तिला नाही वागवू शकत. जन्माला तुम्ही जरी घातलं असेल तिला, तरीसुद्धा आता तिच्या मनाचाही विचार तुम्ही केला पाहिजे. तिच्यामध्ये जर तुम्हाला काही चुका दिसत असतील तर त्या का असतील बरं, याचा विचार तुम्ही करायला नको का? मग जीपीटीओला सुद्धा ही गोष्ट पटली. शांतपणे विचार केल्यावर त्याच्या लक्षात आलं, अरे त्या पिनॅचिओला तर कानच नाही आहेत, त्यामुळं मघाचपासून मी तिला ओरडत असेन, काही इन्स्ट्रक्शन देत असेन, तरी कदाचित तिला त्या कळल्याच नसतील, म्हणजे हिचे कान कोरणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने जीपीटीओ थोडा शांत झाला. मग त्यांनी पिनॅचिओला जवळ बोलवलं आणि त्या बाहुलीला नीट छान समजूत घालून तिचे कानही कोरले. जसे पिनॅचिओचे कान कोरले गेले आणि काय आश्चर्य, ती बाहुली एकदम शांत झाली. कारण आसपासचा गोंधळ, आरडाओरडा, लोक काय बोलतात काय नाही, तिला सगळ्या गोष्टी ऐकू येऊ लागल्या आणि मग ती जीपीटीओचं सुद्धा ऐकायला लागली. अशा पद्धतीने ती गुणी बाहुली NGOमध्ये प्रसिद्ध झाली. पिनॅचिओची ही गोष्ट तुम्ही ऐकलेली आहे का?
ही एक परदेशी लोककथा आहे आणि इटलीच्या बॅकग्राऊंडची ही गोष्ट आहे. कधीकधी पिनॅचिओ हा मुलगा होता असं सांगितलं जातं, तर काही कथांमध्ये बाहुलीची मुलगी झाली असं सुद्धा वर्जन आहे. तुम्ही याच्यापैकी कुठलं ऐकलंय मला नक्की सांगा. गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.